जालना तालुक्यातील पळसखेडा येथे एक कोटी चोपन्न लक्ष रुपयाच्या कामाचं आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते उद्घाटन. जालना तालुक्यातील पळसखेडा येथे बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास माजी मंत्री तथा आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत एक कोटी चोपन्न लक्ष रुपयाच्या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी रस्त्याच्या कामाचे खडीकरण व डांबरीकरण करणे, मजबूतीकरण करणे आदी कामाचा समावेश आहे. यावेळी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जीवन प्राधिकरण विभागाच्या वतीनं नव्याने बांधण्यात आलेल्या जलकुंभाचंही लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी ज्ञानेश्वर माऊली सेजूळ, डॉक्टर शरद पालवे, विकास पालवे, जिजाबाई जाधव, पंचफुला प्रधान, अशोक डोके, आत्माराम पालवे, उद्धव पालवे, मल्हारी पालवे, अर्जुन यादव, आसाराम जाधव, नारायण पवार, विजय जाधव, साहेबराव जाधव, राजू प्रधान, प्रमोद भालेराव, बद्री पालवे, रावसाहेब पालवे, काशीनाथ पालवे, रंगराव जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती.